नमस्कार. काव्या आणि पार्थ पूजेसाठी बसलेले असतात. मानिनीचे डोळे भरून आलेले असतात. मानिनी विक्रमादित्यला बोलते, विक्रम खरं सांगू का, आज मला खूपच आनंद झालाय. एवढा आनंद झालाय की मी सांगू शकत नाही. तेव्हा विक्रमादित्य बोलतात, मला सुद्धा कळतंय, तुझ्या लाडक्या लेकाचा संसार सुखाचा होतोय हे बघून तुझ्या डोळ्यात आनंद अश्रू आलेत, बरोबर ना? तेव्हा मानिनी बोलते, हो. पार्थ आणि काव्याचं लग्न ज्या परिस्थितीत झालं, खरं तर काव्या ज्या पद्धतीने पार्थशी वागत होती ते बघून मला पार्थची खूपच काळजी वाटत होती. नंदिनी आणि जीवाचं लग्नसुद्धा त्याच परिस्थितीत झालं, पण नंदिनी समजूतदार, जीवासुद्धा तिला समजून घेत होता. पण आता काहीतरी त्यांचंच बिनसलंय असं मला वाटतं. तेव्हा विक्रमादित्य बोलतात, मानिनी काय चाललंय तुझं? अगं प्रत्येक गोष्टी तू काही ना काहीतरी चूक काढतेसच आहेस. तेव्हा लगेच मानिनी बोलते, जाऊ देत, विषयच सोड, आता मला या गोष्टीचा विचार करायचा नाही. आता काहीही झालं तरीसुद्धा मला या सगळ्यांचा सुखी संसार बघायचा आहे. तेवढ्यात रम्या तिथं रागाने आलेली असते आणि रम्या रागारागात जाऊन काव्याचा हात पकडते आणि पूजा चालू असतानाच काव्याला फरफटत बाजूला खेचते. तेव्हा मात्र पार्थचा राग अनावर होतो आणि पार्थ रम्याच्या उलट्या हाताची सणसणीत कानाखाली देतो. पार्थ रम्याला बोलतो, पुरे झालं रम्या, काय चाललंय तुझं? तुझ्याकडून ही अपेक्षाच नाही. रम्या, मला तुझ्या या वागण्याचा खूप त्रास आलाय. खरं सांगायचं तर प्रत्येक वेळेला तुझं वागणं चुकीचंच असतं, पण मी मात्र दुर्लक्ष करतो.
काय चाललंय काय रम्या तुझं? अगं असं का वागतेस तू रम्या? प्लीज स्वतःला सावर. तेव्हा लगेच रम्या बोलते, पार्थ पुरे. पार्थ तुला समजत का नाही रे? अरे माझं तुझ्यावरती प्रेम आहे पार्थ, मी नाही राहू शकत तुझ्याशिवाय. पण तुला मात्र हे कळतच नाही पार्थ. अरे कधी तू माझा विचार करणार? तेव्हा लगेच पार्थ बोलतो, खरं सांगू का, मी तुला कितीतरी वेळा सांगितलं रम्या, तू माझी एक चांगली मैत्रीण होऊ शकतेस, पण मी तुझ्यावरती प्रेम कधीच करू शकत नाही. प्रेमाचं जर का बोलत असशील ना तर मी फक्त आणि फक्त माझ्या काव्यावरतीच प्रेम करतो. प्रेम काय हे फक्त आणि फक्त काव्या माझ्या आयुष्यात आल्यानंतरच मला कळालं. प्लीज रम्या, तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस. त्यावेळेला लगेच मानिनी बोलते, ही अशी ऐकणार नाही, हिला तर मी सुनावलं होतं ना, तरी सुद्धा ही माझ्या मुलाच्या आयुष्यात ढवळाढवळ करतीये. कोण समजतेस कोण ग तू स्वतःला? आणि मानिनी सुद्धा रम्याचं थोबाड फोडते. त्यावेळेला वसू आत्या मधी पडते आणि बोलते, काय चाललंय तुमचं?
अरे का वागताय असं तुम्ही? प्लीज असं वागू नका. मला खरंच तुमच्या या गोष्टींचा खूप त्रास होतो.
तेव्हा लगेच मोठ्यानी मानिनी बोलते, वसुताई तुम्हाला तुमच्या मुलीचं वागणं दिसत नाही का? वसुताई प्लीज तुम्ही तुमच्या मुलीच्या वागण्याचा विचार करा. वसुताई पूजा चालू असताना तिने जो तमाशा घातला तो योग्य घातला? काय वाटतंय वसुताई तुम्हाला, तुम्हीच सांगा. मला खरंच तुमच्या या वागण्याचा त्रास होतोय. खरं सांगायचं तर तुमच्याकडून मला ही अपेक्षाच नव्हती. मला तर असं वाटत होतं की तुम्हीच आता तुमच्या मुलीला थोबडवाल की काय, पण तुम्ही मात्र काहीच केलं नाही. तुम्ही जे करायचं होतं ते चुकीचं केलं. खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय. प्लीज प्लीज या गोष्टी सगळ्या समजून घ्या. तेव्हा मात्र वसुआत्या खूपच चिडलेली असते. वसुआत्या मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही. त्यावेळेला लगेच मोठ्यानी मानिनी बोलते, एक गोष्ट सांगू का वसुताई, रम्याचं वागणं जरा विचित्र होत चाललंय, तिला आवरा. त्यावेळेला नंदिनी बोलते, रम्या मी तुला आधीच सांगितलं होतं माझ्या बहिणीच्या आयुष्यात ढवळाढवळ करायची नाही, पण तुला मात्र ते समजतच नाही रम्या, काय करू मी तुझं? खरं सांगायचं तर रम्या प्लीज विचार कर, तुझं वागणं कसं झालंय माहिती आहे का रम्या, खूपच विचित्र झालंय. खरं सांगायचं तर प्लीज विचार केलास तर बरं होईल. त्यावेळेला लगेच रम्या बोलते, माझं काहीच वागणं चुकीचं नाही आणि खरं सांगायचं तर तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय. प्लीज तुम्ही स्वतःचा विचार करा. खरं सांगायचं तर तुम्ही माझा कोणीच विचार करत नाही आहात. तुम्ही जर का माझा विचार केला तर तुम्ही असं वागणारच नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी मानिनी बोलते, हो का, तुझा विचार म्हणजे काय करायचा रम्या, तूच सांग. नाही आम्हाला कळलंच पाहिजे, जर का आम्हाला सांगितलंच तर बरं होईल ना. त्यावेळेला लगेच रम्या बोलते, खरं सांगू का, तुम्ही जर का माझा विचार पार्थसाठी केला असता तर बरं झालं असतं, तर कदाचित पार्थ फक्त आणि फक्त माझाच झाला असता, पण तुम्ही हे सर्व मुद्दामून केलं आणि त्या गोष्टीसाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे तुम्ही फक्त आणि फक्त स्वतःचा विचार करताय, कधीतरी माझा विचार करा.
तेव्हा काव्या बोलते, रम्या तू आज ज्या पद्धतीने माझ्याशी वागलीस ती पद्धत चुकीची होती. जर का पार्थचं तुझ्यावरती प्रेम असतं तर कदाचित मी तुझ्याशी असं वागले नसते. मी स्वतःहून तुझ्या आयुष्यामधून लांब गेले असते. पार्थ आणि तुला एकत्र आणलं असतं. पण पार्थचं माझ्यावरती प्रेम आहे रम्या, तुझ्यावरती नाही. आणि काहीही झालं तरीसुद्धा माझ्या पार्थना मी माझ्यापासून लांब होऊ देणार नाही. माझे पार्थ फक्त आणि फक्त माझेच आहेत आणि ते माझेच राहणार. हे ऐकून रम्याच्या पायाखालची जमीनच सरकते. त्यावेळेला नंदिनीला खूपच आनंद होतो. नंदिनी काव्याकडे बघत बसते आणि बोलते, काव्या खरंच काव्या तुला खरंच पार्थ आवडायला लागले? त्यावेळेला लगेच काव्या बोलते, हो मला पार्थ खूपच आवडतायत, एवढे आवडतायत की मी सांगू शकत नाही. मी पार्थशिवाय जगण्याचा विचारच करू शकत नाही. तेव्हा मात्र लगेच नंदिनी बोलते, खरं सांगू का, आज मला खूप आनंद झाला. काव्या आज तू ज्या पद्धतीने स्वतःचा निर्णय घेतलास तो अगदी योग्य होता. खरं सांगायचं तर काव्या खूपच आनंद होतोय मला. त्यावेळेला काव्या बोलते, ताई मला माहितीच होतं तुलाच जास्त आनंद होणार. त्यावेळेला मानिनी बोलते, असं का? मला सुद्धा खूपच आनंद झालाय काव्या. खरं सांगायचं तर तू ज्या पद्धतीने पार्थचा स्वीकार केलायस ते बघून मला खरंच खूप आवडलंय. तुम्ही दोघांनी सुखाने संसार करा, मला दुसरं काही नको आहे. हे ऐकून काव्या आणि पार्थ खूपच खुश होतात. पार्थ तर काव्याकडे बघतच असतो. त्यावेळेला रम्या बोलते, काव्या उगाच काही बोलू नकोस, तू काही पार्थच्या प्रेमात पडलीयस? तेव्हा मात्र काव्या बोलते, प्रेमात पडले नाही तर बुडालीये, तुला नाही समजणार. आता एकच गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्या पार्थपासून चार हात लांब राहायचं. जर का त्यांच्या जवळ येण्याचा प्रयत्न जरी केलास ना तरी सुद्धा काय करेन ना तुला कळणार सुद्धा नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रम्याला आता काव्या चांगलाच धडा शिकवेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.